Hello friends, Sk mom's kitchen मराठीमधून मी माधुरी आपल्या सर्व खवय्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपल्या किचनमध्ये अतिशय खमंग खुसखुशीत असं उन्हाळ्यामध्ये साठवणीचा पदार्थ म्हणजे सांडगे किंवा कोणी याला वडा देखील म्हणतात किंवा वडे देखील म्हणतात. तर हे पदार्थ आज आपण करणार आहोत आणि ते देखील अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. काही टिप्स देखील तुम्हाला मी इथे सांगितलेल्या आहेत. तर रेसिपी तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील ही रेसिपी खूप आवडणार आहे. आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर इथे वडा मी छान 2 दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळून घेतलेला आहे आणि वडा बघू शकता किती छान अगदी मस्त खमंग खुसखुशीत वडा आपला तयार झालेला आहे आणि तेवढाच तो टेस्टी देखील आहे. तर चला आता रेसिपी सुरू करूया. तर इथे बघू शकता 2 वेगवेगळ्या बाउलमध्ये मी इथे डाळी भिजत घातलेल्या आहे. तर डाळ भिजवण्याआधी मी डाळीला स्वच्छ निवडून घेतलं आणि डाळीला जे पावडर लावलेलं असतं ते देखील स्वच्छ धुवून काढणं खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे मी डाळीमध्ये भरपूर पाणी घालून 3 ते 4 वेळेस स्वच्छ धुवून काढली आणि नंतर भरपूर असं पाणी घालून डाळीला 3 ते 4 तास भिजवून घेतलेला आहे. तर आपली डाळ बघा किती छान फुललेली आहे, मस्त भिजलेली आहे. तर एका वाटीच्या साहाय्याने मी या डाळी मोजून घेतलेल्या आहेत. तर तुम्ही देखील घरातील कुठलीही वाटी किंवा कपाच्या साहाय्याने इथे डाळी मेजरमेंट करून घेऊ शकता. तर 1 वाटी मठाची आणि 1 वाटी मुगाची डाळ मी इथे घेतलेली आहे. आता या डाळींना मी परत 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आपली डाळ बघू शकता किती मस्त भिजलेली आहे, छान अशी फुललेली आहे. आता आपण एका बाउलवरती चाळण ठेवूयात आणि त्यावरती मुगाची आणि मठाची डाळ पाणी निथळण्यासाठी घालून घेऊयात. तर तुम्हाला इथे महत्त्वाची टिप्स सांगू इच्छिते, डाळ फार जास्त वेळ पाण्यात भिजू देऊ नका, नाहीतर तिला आंबटपणा देखील येऊ शकतो आणि त्यामुळेच आपला वडा देखील खराब होऊ शकतो. फक्त 3 ते 4 तास जरी डाळी भिजल्या तरी देखील परफेक्ट इथे वडा आपला तयार होतो. आणि 10 मिनिटासाठी आपण हे पाणी निथळण्यासाठी ठेवूया. तर तोपर्यंत काही मिक्सरमध्ये आपण मिरची लसूण दळून घेऊयात. तर इथे 20 ते 25 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या आणि ह्या कमी तिखटवाल्या मिरच्या आहेत. लसूण थोडा जास्तच घेतलेला आहे, 25 ते 30 पाकळ्या मी इथे लसूण घेतलेला आहे. इथे आपण आता काही लवंग मिरे घेऊयात. तर 4 लवंग आणि 4 मिरे मी इथे घेतलेले आहेत आणि खूप सगळी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कोथिंबीरीसोबतच आपण इथे कवळ्या काड्या देखील घेतलेल्या आहे, यामुळे देखील वड्याला खूप छान टेस्ट येते. तर आता ही सर्व आपण मिक्सरला छान थोडंसं जाडसरच फिरवून घेऊया. तर बघू शकता अगदी मस्त असं जाडसर आपण इथे फिरवून घेतलेलं आहे. आता हे देखील आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर बघू शकता आता इथे 10 ते 15 मिनिटे होत आलेली आहे. आपली डाळ छान कोरडी अशी झालेली आहे आणि पाणी देखील निथळलेलं आहे. आता हे मिक्सरला थोडं थोडं करत आपण अगदी रवाळ असं दळून घेऊयात.
तुम्हाला जर यामध्ये हरभऱ्याची डाळ घालायची असेल तर तिला थोडंसं वेगळंच भिजत घाला, म्हणजे हरभऱ्याची डाळीला थोडासा जास्त वेळ लागतो आणि मुगाची आणि मठाची डाळ पटकन भिजते, तर त्यामुळे त्या मुगाच्या आणि मठाच्या डाळीला आंबटपणा येऊ शकतो. तर हरभऱ्याची डाळ जर वेगळी भिजवली तर तिला जास्त वेळ ठेवलं तरी देखील चालेल. तर आता इथे मी जाडसर अशा प्रकारे रवाळ इथे डाळ सर्व दळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला डाळ दळली म्हणजे वडा देखील आपला छान खुसखुशीत खमंग असा तयार होतो. तर आता यामध्ये दळून ठेवलेली मिरची लसणाची पेस्ट घालूया. 1 चमचा लाल तिखट पावडर घातलेला आहे, पाव चमचा हळद पावडर घालूयात आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालूयात. आता यामध्ये परत काही बारीक कापून घेतलेली खूप सगळी कोथिंबीर घालूयात. तर यामुळे देखील आपला वडा खूपच छान टेस्टी असा तयार होतो. आता हे सर्व साहित्य अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता या डाळीमध्ये सर्व मसाले आपण एकजीव करून घेऊयात, अगदी मस्त असे मिक्स करून घेऊयात. तर इथे बघू शकता अगदी छान इथे मिक्स करून घेतलेला आहे. आता 10 मिनिटासाठी आपण हे झाकून ठेवूयात आणि मी इथे वडा टेरेसवरतीच घालून घेत आहे आणि इथे मी प्लॅस्टिक पेपर अंथरून घेतलेला आहे. आता यावरती आपण वडा छानपैकी घालून घेऊयात. उन्हात वडा घातला म्हणजे तो लवकर 2 दिवसात कडकडीत असा वाळला जातो. आता इथे हातामध्ये आपण इथे डाळीचं बॅटर घ्यायचं आणि अशा प्रकारे अंगठ्याच्या साहाय्याने छोटा छोटा वडा आपल्याला इथे पाडून घ्यायचा आहे. तर बघू शकता अगदी सोपी पद्धत आहे. तर ही पारंपरिक पद्धत आहे. अशा प्रकारे अगदी बारीक बारीक वडे आपल्याला पाडून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी सर्व वडे अशाच प्रकारे पाडून घेत आहे आणि उन्हामध्ये हा वडा घातला म्हणजे 2 दिवसात अगदी छान कडकडीत असा वाळला जातो आणि तो साठवणीसाठी देखील 2 वर्ष देखील ठेवला तरी देखील खराब होत नाही. तर अशाच प्रकारे मी सर्व वडा इथे घालून घेतलेला आहे, बघू शकता. तर इथे सर्व वडा आपला इथे घालून तयार आहे. आता हा अगदी मस्त 2 दिवस आपल्याला कडकडीत वाळवून घ्यायचा आहे.
आता तुमच्याकडे जर ऊन येत नसेल किंवा उन्हाची सोय नसेल तर तुम्ही घरामध्ये फॅनच्या हवेखाली देखील हा वडा पाडून घेऊ शकता आणि 1 ते 2 दिवसानंतर सुकला की तुम्ही जिथं कुठं ऊन येत असेल तिथे देखील ठेवून घेऊ शकता, कारण वाळवणीचा पदार्थ आहे आणि त्याला ऊन देणं खूप गरजेचं आहे.
तर इथे 2 दिवसानंतर हा वडा बघू शकता अगदी मस्त वाळलेला आहे आणि हा 2 वर्ष ठेवला तरी देखील खराब होणार नाही. आता इथे तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. तर बघू शकता अगदी खुसखुशीत असा वडा आपला तयार झालेला आहे. तर तुम्ही जास्त बारीक जर सारण केलं किंवा बारीक डाळ वाटली तर इतका खुसखुशीत वडा तयार होत नाही, तर तो फार जास्त कडक होतो आणि अशा प्रकारे हाताने तो फुटला जात नाही. तर म्हणून आपल्याला जाडसर डाळ इथे वड्यासाठी दळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपला वडा तयार झालेला आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनच्या ऑल ऑप्शनलाही क्लिक करा. मी अशाच साध्या सोप्या रेसिपी अपलोड करत राहते आणि आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकामध्ये देखील हा रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा. चला तर भेटूया नवीन येणाऱ्या मस्त आणि जबरदस्त अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत.